नमस्कार दादा.
नमस्कार.
आज स्पेशल दुल्हन ब्रायडल व्हरायटी पाहायची आहे, तर तुम्ही व्हरायटी दाखवा.
हो, हे बघा, आता हे महालक्ष्मी साडी डेपो पुणे फुरसुंगीमध्ये ब्रायडल कलेक्शन घेऊन आलो आहे आणि नवीनमध्ये घेऊन आलो आहे. हे बघा, अशा प्रकारचा हा कलेक्शन आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे ते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचे तुम्हाला डिझाईन्स वगैरे भरपूर पाहायला भेटणार आहे. खूप सुंदर पॅटर्न याच्यामध्ये असे. हे बघा, हे असं जरकन वर्कमध्ये वगैरे आहे त्यात तुम्हाला. हे बघा, हा कंचीपुरममध्ये पॅटर्न आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे पण. हे बघा, हा एक पश्मिना सिल्कमध्ये नवीन प्रकार घेऊन आलो आहे. खूप छान आहे आणि खूप लेटेस्ट आहे. हे बघा, अशा प्रकारचा हा कॅटलॉग पॅटर्न पण आलेला आहे आता हा आणि खूप सुंदर पॅटर्न तो पण. त्यामुळे तुम्हाला हे बघा, याच्यात तुम्हाला डिझाईन्स वगैरे भरपूर पाहायला भेटेल त्यात तुम्हाला अशा प्रकारचे. हे बघा, प्युअर टिश्यूमध्ये पण घेऊन आलो आहे पॅटर्न. हा प्युअर टिश्यू पॅटर्न आहे. हे बघा, pure south Indian cutwork brocade पण आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारचा हा जरकनमध्ये पण स्टोन जरकन आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला डिझाईन्स वगैरे तुम्हाला भरपूर पाहायला भेटेल त्यात तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारच्या तुम्हाला व्हरायटी भरपूर आहे. हे बघा, हे असं कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे.
यामध्ये काय रेटपासून काय रेटपर्यंत आहेत?
त्याच्यामध्ये तुम्हाला 2500 पासून ते तुम्हाला 9 ते 10 हजारापर्यंत तुम्हाला व्हरायटी दाखवतो तुम्हाला त्यातून तुम्हाला.
Special bridal variety.
Special ब्रायडलमध्ये आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. हे बघा, अशा प्रकारचा हा पण खूप सुंदर पॅटर्न आहे. हे बघा, किंवा असं बघा, हा पण आता हा लेटेस्टमध्ये विदाऊट डायमंडमध्ये. हे बघा, आपण छान आहे. याच्यावर तुम्हाला पण ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज येणार याच्यावर तुम्हाला. हे बघा, असं ह्या कॉन्ट्रास्टमध्ये छान पॅटर्न आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा पण पॅटर्न.
अशाच प्रकारच्या व्हरायटी पाहण्यासाठी महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी या ब्रँचला एक वेळ आवश्यक भेट द्या, जरूर भेट द्या.